तर आज आपण इतिहास लेक्चर घेणार आहोत, इतिहास संदर्भात. तर आपण इतिहासामध्ये, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये ऑगस्ट योजना एक ब्रिटिश योजना होती, ती आपण आज बघणार आहोत. तर ती का काढली गेली, त्याचं स्वरूप काय होतं आणि ती का फेल गेली. तर
असं थांब. असं.
ऑगस्ट योजना काढली त्यांनी, ऑगस्ट योजना काढली होती. त्यांनी काय केलं होतं की भारताचं सहकार्य मिळावं म्हणून ती ऑगस्ट योजना काढली. आणि याच्यामध्ये काय सांगितलं गेलं ऑगस्ट योजनेमध्ये, का भारताचं पूर्ण सहकार्य आम्हाला आहे, म्हणजे ब्रिटिशांना, त्या काळात ब्रिटिशांचा आणि फ्रान्स सॉरी जर्मनीचं युद्ध चालू होतं. तर त्यांना ही योजना काढून भारताचं सहकार्य आम्हाला असं सांगितलं गेलं त्यावेळेस. त्यावेळेस काय झालं की काँग्रेस जो प्रांत होता, काँग्रेसकडे जो प्रांत होता आणि काँग्रेसचं जे मंत्रिमंडळ ब्रिटिशांच्या सरकारच्या याच्यामध्ये होतं, स्थापनेमध्ये होतं, जवळजवळ 7 प्रांतातील काँग्रेसच्या सरकारने त्यांचं बहुमत म्हणजे त्यांनी प्रस्ताव फेटाळून लावला किंवा त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर भारताचं सहकार्य होतं ते दुरुस्त झालं आणि ते दुरुस्त झाल्यानंतर काय झालं, तर पहिल्या सुरुवातीच्या काळात जे युद्ध चालू होतं, म्हणजे सुरुवातीला दुसरं युद्ध चालू होतं, ते युद्ध सुरुवातीला जेव्हा ऑगस्ट योजना भारतातल्या मंत्र्यांनी फेटाळली तर सुरुवातीला जर्मनीला त्याचा खूप फायदा झाला, कारण की जर्मनीने पोलंड, फ्रान्स यासारख्या देशांवर आधिपत्य मिळवलं होतं. ब्रिटिशांकडून बरेचसा प्रदेश जिंकून घेतला होता. का तर त्याला जितकं पाहिजे तितकं सैन्य बल नव्हतं आणि आपल्या काँग्रेसचे प्रांत असलेल्या मंत्र्यांनी या ऑगस्ट योजना फेटाळून लावली होती. त्याच्यानंतर ही योजना काय असं समजली तुम्हाला माहिती आहे का? का भारतीय नागरिकांना त्यांचं संविधान करण्याचा अधिकार असेल, अल्पसंख्याकांना त्यांचे अधिकार देण्यात येतील, तसंच केंद्रीय समितीमध्ये अनेक भारतीय घेतले जातात, तसंच नागरिकांना घेतलं जाईल. तर अशी ऑगस्ट योजना होती. त्या ऑगस्ट योजनेमध्ये भरपूर आश्वासनं भारतीय नागरिकांना दिले होते, पण ती नंतर भारतातील ज्येष्ठ व्यक्ती होते किंवा जे काँग्रेसातील मंत्री होते, काँग्रेस प्रांत म्हणजे आपल्या भारताचे अनेक प्रांत होते, जसा बंगाल प्रांत होता, मुंबई प्रांत होता, तर ते त्या भागात काँग्रेसचे मंत्री होते, त्यांनी ही योजना फेटाळून लावली. तर योजना समजली तुम्हाला ऑगस्ट योजना म्हणजे काय? ऑगस्ट योजना कशासाठी काढली होती? का भारताचं सहकार्य ब्रिटिशांना भेटावं तेव्हा जर्मनी आणि कार्य आम्हाला मिळेल या दृष्टीने ही ऑगस्ट योजना काढली. पण तिच्यामध्ये काय सांगितलं गेलं, आश्वासन दिलं होते तर भारतीयांना त्यांचं संविधान करण्याचा हक्क किंवा अधिकार असं स्वतःच म्हणजे संविधान बनवण्याचा. त्याच्यानंतर त्यांच्या वसाहती अशी ही ऑगस्ट योजना लॉर्ड लिनलिथगो याने काढला, हा भारताचा व्हाईसरॉय होता त्यावेळेस. ही योजना का बरं फेटाळली भारतातील म्हणजे मंत्र्यांनी? तर त्याच्यामध्ये काय सांगितलं गेलं की भारताला पूर्ण स्वातंत्र्य हवं होतं, त्यामुळं ही ऑगस्ट योजना काय दिलेलं नव्हतं, त्याच्यामुळे फेटाळली. दुसरे अजून एक होते का भारताचे जितके म्हणजे विभिन्न जातीचे लोक होते, प्रत्येक ठिकाणी वसाहतीचं साम्राज्य होतं, तर स्वातंत्र्यामुळे फेटाळली. म्हणजे बहुतेक कारण हेच मत होतं तर भारतातील अनेक व्यक्तींनी सांगितलं की आम्ही ब्रिटिशांतर्फे लढू, पण आमच्या भारताला किंवा पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे आम्हाला, पण त्यावेळेस ते दिलं गेलं नाही स्वातंत्र्य, त्याच्यामुळे ही ऑगस्ट योजना फेल गेली. तर ऑगस्ट योजना फेल गेल्यानंतर कारण समजलं तुम्हाला का फेटाळली, त्याचा योजना कोणी काढली ते समजलं, योजना केव्हा निघाली ती, योजना केव्हा काढली तर 1940 1940 मध्ये काढली. तर कोणत्या ऑगस्ट योजना?
ऑगस्ट योजना ही भारत स्वतंत्र व्हायच्या पूर्वी 1940 मध्ये काढली. ती का काढली ती? कारण की 2 सप्टेंबर 1939 ला ब्रिटिशांचा आणि जर्मनीचा युद्ध चालू होता, दुसरं महायुद्ध चालू होतं. तर भारताचं सहकार्य भेटावं म्हणून या व्यक्तीने, म्हणजे या भारताचा व्हायसरॉय होता तत्कालीन लॉर्ड लिनलिथगो, यांनी काय केलं, ऑगस्ट योजना काढली ती की भारताचं सहकार्य आम्हाला आहे. पण परिणाम काय झाला याच्यावर, की भारतातील जे काँग्रेसचं प्रांतीय सरकार होतं, म्हणजे काँग्रेसचे जे मंत्री होते ते ब्रिटिशांनी भारतात सरकार, त्याच्यामुळे ही योजना फेल गेली. त्याच्यात आश्वासनही त्यांनी भरपूर दिले या योजनेमध्ये. तर तुमचा एक स्वतःचा हक्क, संविधान करण्याचा हक्क असेल, अधिकार असेल, त्याच्यानंतर तुमची सरकारी सेवेमध्ये संधी आहे, म्हणजे काय प्रदेश ठिकाणी असं कर किंवा जागा जे म्हणजे दडपशाही घेते ब्रिटिशांनी, त्या कायद्यात थोडेसे कर कमी केले जातील, अशा म्हणजे योजनामध्ये भरपूर छोट्या छोट्या गोष्टी दिल्या होत्या. पण पूर्णतः ते भारतातले म्हणजे जे काँग्रेसचं प्रांत होतं त्यांनी त्या फेटाळून लावल्या. त्याच्यानंतर आपण दुसरं बघू, चळवळ बघू. ठीक, करणारा कोण होता? भारताचा व्हायसरॉय होता. काय नाव होतं त्याचं? लॉर्ड लिनलिथगो नाव होतं.
लिहिलंय बरोबर बरोबर.
लिनलिथगो बरोबर आहे, मग लिनलिथगो सांगितलं असं म्हणजे का तुम्हाला ऑगस्ट योजना?
बरोबर लिहिलंय.
कसं?
दादा.
छोडो भारत चळवळ. मुळात ही चळवळ पूर्ण भारतात पसरलेली होती आणि प्रत्येक ठिकाणी या चळवळीमध्ये प्रत्येक लोक सहभागी झाले. विद्यार्थी असो, शेतमजूर असो, आदिवासी असो किंवा इतर पांढरपेशी लोक असो किंवा बलाढ्य व्यक्ती असो, शेतकरी वर्ग असो, या चळवळीत प्रत्येक व्यक्ती भाग झाला होता. तर ही चळवळ केव्हा सुरू झाली होती? तर 1942 साली सुरू झाली. आणि या चळवळीचा प्रमुख होते महात्मा गांधी होते. आणि तसंच या चळवळीमध्ये महात्मा गांधी तर होते, त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल पण होते, पंडित नेहरू पण होते. या चळवळीचा एक मुख्य उद्देश होता की ही चळवळ देशभर व्याप्त पसरलेली होती. या चळवळीला एक विना दर्शक मध्ये मार्गदर्शन किंवा कोणी करणार होतं, कारण काय झालं होतं तर जेव्हा महात्मा गांधींनी 9 ऑगस्ट 1942 ला घोषणा दिली, करो किंवा मरो, तिथे 10 ऑगस्टला महात्मा गांधीला उचलून नेलं. महात्मा गांधींनी का घोषणा दिली होती?
त्याच्यावर पण प्रश्न येतो का?
ऑगस्ट 1942 घोषणा 9 ऑगस्ट 1942ला महात्मा गांधींनी जेव्हा घोषणा दिली, म्हणजे महात्मा गांधींचं ते काळात एक वैशिष्ट्य होतं, लेखकांनी अनेक पुस्तकांमध्ये सांगितले गेले तर एरवी महात्मा गांधी असणारे फक्त 15 मिनिटाच्या वर जास्त बोलत नव्हते, पण जेव्हा ही घोषणा दिली आणि जेव्हा 9 ऑगस्टला भाषण केलं त्यांनी, त्यावेळेस त्यांनी 1.5 तासाचं भाषण केलं. महात्मा गांधी कधीच 15 मिनिटाच्या वर जास्त बोलत नव्हते, तर त्यावेळेस ही चळवळीमध्ये 1.5 तास बोलले होते आणि त्या 1.5 तासाच्या भाषणामध्ये त्यांनी करो या मरो हा लोकांना सल्ला किंवा ही घोषणा केली, एकतर राज्य घ्या नाहीतर मरा, ही घोषणा केली. आणि या घोषणेनंतर त्यांना 10 ऑगस्टला पकडलं गेलं. त्यांच्यासोबत सरदार वल्लभभाई पटेल सॉरी पकडलं गेलं. त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू असे बरेचसे नेत्यांना पकडलं गेलं. ब्रिटिशांना वाटलं असं कदाचित आता महात्मा गांधींना जेलमध्ये टाकलं, भारतभर पसरली, भारतभर पसरली. आणि इथं मेन म्हणजे मोठे जे नेते होते ते सर्व जेलमध्ये असताना तरी छोडो भारत चळवळीचं सर्वसामान्यांपासून नेतृत्व चालू होते. तर छोडो भारत चळवळ तुम्हाला समजली तेव्हा 1942 साली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने 9 ऑगस्ट 1942ला एक घोषणा दिली गेली, करो या मरो महात्मा गांधी. म्हणजे हवेत गोळीबार ब्रिटिशांनी केला होता, त्यावेळेस भरपूर माणसं मेली, 392 माणसं मेली, जमिनीवर गोळीबार केला तेव्हा 994 माणसं मेली. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मते काय होते की जेव्हा चळवळ सुरू झाली त्यावेळेस 40,000 लोक मेली ब्रिटिशांकडून. म्हणजे ही चळवळ सांगायला गेलं तर भरपूर मोठी ही चळवळ साधारणतः भारताच्या अनेक राज्यांत पसरलेली होती, तिचं व्यापक रूप धारण केलं. तर छोडो भारत चळवळ समजली तुम्हाला. त्याच्यात दोन महत्वाचे प्रश्न आहेत. तर छोडो भारत चळवळ केव्हा सुरू झाली, तर मेन प्रमुख कोण होते, तर महात्मा गांधी होते. त्याच्यानंतर 1942ला घोषणा दिली कोणती, तर करो या मरो ही घोषणा दिली. आपण मेनच टॉपिक बघू, पूर्ण इतिहास सांगेल त्यांचं, वेळ वाया जाईल आपल्याला. तर हे 2-3 मुद्दे समजले तुम्हाला, लिहून घेतले का? त्याच्यानंतर आपण सत्याग्रह बघू, मिठाचा सत्याग्रह. मिठाचा सत्याग्रह केव्हा झाला माहिती आहे तुम्हाला? 1903. मीठ आलं, कपडे आले, पाणी आलं. तर मिठावरती त्यांनी कर हा 23% कर जास्त लावला होता, त्यामुळे जीवनावश्यक असणारे मीठ ही वस्तू अत्यंत म्हणजे मुबलक प्रमाणात भेटत नव्हती किंवा कर जास्त असल्यामुळे ते लोकांना घेण्यासाठी नव्हती. त्यावेळेस सत्याग्रह कुठून ते कुठे झाला, किती किलोमीटरचा झाला, त्याची सुरुवात कुठून झाली, माहिती आहे का तुम्हाला?
मिठाचा सत्याग्रहाची सुरुवात कुठून झाली? साबरमतीपासून झाली. साबरमती ते दांडी सत्याग्रह कसा होता का? पायी दिंडी काढून हा सत्याग्रह केला. त्याच्यानंतर हा सत्याग्रह किती दिवसात झाला? 24 दिवसात. 24 दिवस लागले सत्याग्रह. दांडी पदयात्रा, पदयात्रा किती दिवस लागले? तर 24 दिवस लागले. 24 दिवस लागले. आणि किती किलोमीटर चालले ते? 390 दिवस. 12 मार्चला सुरू झालेली दांडी यात्रा 6 एप्रिल पर्यंत पोहोचली होती. तर बेसिकली आपण हे दोन तीन गोष्टी बघितल्या. मिठाचा सत्याग्रह 6 एप्रिल 1930 ला झाला, तर ती दांडी यात्रा स्वरूपात झाला, म्हणजे पायी यात्रा स्वरूपात झाला. साबरमती ते दांडी हा सत्याग्रह चालला होता. त्याला दिवस 24 दिवस लागले आणि किती किलोमीटर? 390 किलोमीटर. साधारणतः 12 एप्रिलला, सॉरी 12 मार्चला निघाली तर 6 एप्रिलला पोहोचली. समजला मिठाचा सत्याग्रह? नाही नाही नाही. हा 12 मार्चला निघाले तर 6 एप्रिलला पोहोचले. 12 मार्च मिठाचा सत्याग्रह समजला तुम्हाला? कोणी केला, केव्हा केला, कुठे ते कुठे होऊन गेला, किती दिवस लागले, किती किलोमीटर चालले आणि कोणत्या दिवसापासून सुरू केले तर कोणत्या दिवशी सुरू केले, समजलं? लिहून घ्या. लिहिलं का तुम्ही? हा?
लाईव्ह मध्ये विचारला एकदम शिकवलं.
पुस्तक का? त्याच्यानंतर आपण खेडा सत्याग्रह पाहू. खेडा सत्याग्रह कशा संदर्भात होता?
शेतकऱ्यांच्या संदर्भात होता. 1918 मध्ये हा खेडा सत्याग्रह केला. तर हा खेडा सत्याग्रह कुठं झाला होता? तर गुजरातमधील एक खेडा हा जिल्हा आहे, तर त्या ठिकाणी हा सत्याग्रह करण्यात आला. त्या सत्याग्रहाचं मुख्य कारण काय होतं? तर तिथे असणाऱ्या शेती करणाऱ्या लोकांवरती 23% करांना वाढ केल्यामुळं तिथल्या शेतकऱ्यांचे जी म्हणजे परिस्थिती होती ती तो कर भरण्यासारखी नव्हती. तरी पण तिथे ब्रिटिश सरकारने काय केलं असणारे म्हणजे तो का तर हा खेडा सत्याग्रह किंवा हा खेडा किंवा गुजरातमध्ये बराचसा भाग हा मुंबई प्रांत होता त्यावेळेस.
कोणत्या राज्यात होता खेडा? खेडागाव.
खेडागाव हा गुजरातमध्ये होता, पण हा पहिला मुंबई प्रांत होता. त्यावेळेस राज्य नव्हते, प्रांत होते. जसं बंगाल प्रांत होता, मुंबई प्रांत होता, मद्रास प्रांत होता, त्यावेळेस प्रांत होते. त्या प्रांतामध्ये हा खेडा मोडला जायचा. तर हे काय झालं तर भरता येत नव्हता. त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांनी विनंती आला आहे तो द्यायला पैसे नाही, तरी पण तिथं जिल्हा अधिकाऱ्यांनी गुणवत्ता केले, असे बरेच त्यावेळेस महात्मा सत्याग्रह केला. तरी पण भरपूर ब्रिटिशांनी तिथं जप्ती आणायला सुरुवात केली. अनेक मोठ्या धनाढ्य आणि शेतकऱ्यांवरती घराची जप्ती, मालमत्तेची, तसंच ते शेतकरी पुन्हा हवालदिल झाला. त्याच्यामुळं ब्रिटिशांच्या कराविरोधात गोष्टी, तीनच गोष्टी महत्वाच्या आहेत का गणेश कशी संदर्भात आहे तर शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे.
शेतकरी वर्गाच्या संदर्भात.
ठीक आहे, दोन तीन महत्वाचे प्रश्न आहे. केव्हा झाला साल, कोणत्या खेडा कशा संदर्भात आहे शेतकरी झालं? आता कोणता आपण पाहू? चंपारण्य. चंपारण्य सत्याग्रह आपण पाहू तर तो कोणत्या साली केला होता? तर 10 एप्रिल 1917 मध्ये केला होता. 10 एप्रिल 1917. तर चंपारण्य सत्याग्रह म्हणून गाव आहे, तर तिथं हा सत्याग्रह केला होता. तिथं काय केलं होतं? तर जी नीळ उत्पादकाची जी शेती होती तिथे ब्रिटिशांनी काय सांगितलं, ज्या जमीन मालक आहेत त्यांनी 75% असणाऱ्या जागेवरती फक्त नीळ लावायचं, नीळ पीक घ्यायचे आणि नीळ पिकाचे भाव या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत एकदम कमी झाले, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्यातून काहीच फायदा होत नव्हता. तरी पण ब्रिटिशांनी सक्ती लावली का नाही तिथं निळच शेती घ्यायची, निळचीच शेती घ्यायची. त्याच्यामुळे तिथे शेतकरी हवालदिल होऊन गेला. जितकं पाहिजे तितकं त्यांना आर्थिक फायदा होत नव्हता. त्याच्यात कर आले ब्रिटिशांचे, त्यांनी केलेली सक्ती आली शेतीची. या नावाचा व्यक्ती महात्मा गांधीकडे गेला.
राजकुमार शुक्ला. महात्मा गांधीला संबोधित करून किंवा सगळं समजावून महात्मा गांधीला घेऊन आले व त्यावेळेस हा चंपारण्य सत्याग्रह केला. तर हा सत्याग्रह कशाशी संबंधित होता? निळ पिकाशी संदर्भात होता. विधानसभा प्रश्न चंपारण्य सत्याग्रह कोणत्या पिकाशी संदर्भात होता? तर निळ पिकाशी संबंधित होता. तर समजलं चंपारण्य सत्याग्रह.
चंपारण्य नाही, चंपारण्य.
हा ठीक आहे, चंपारण्य चंपारण्य सांगतो. तर चंपारण्य संबंधित सत्याग्रह बसू का? तर बसू. तुम्हाला माहितच असेल, वास्को द गामाला पहिले शरण कोणी दिलं होते? सत्याग्रह. हा सत्याग्रह कोणी केला होता? तर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. सगळ्यांना माहिती आहे, बाबासाहेब आंबेडकर.
1930 का?
2 मार्च 1920. आंबेडकर 2 मार्च. ठीक आहे, आपण काळाराम सत्याग्रह समजून घेऊ. हा सत्याग्रह कोणाच्या विरोधात होता? इथं असणारी जी ब्राह्मणशाही होती, जी सनातनीवादी लोक पद्धती किंवा जाती व्यवस्था निर्माण करून ठेवली होती, तर ज्या अस्पृश्य लोकांसाठी मंदिर खुलं व्हावं त्यासाठी बाबासाहेबांनी हा सत्याग्रह केला. त्याला काळाराम मंदिर सत्याग्रह म्हणतात. आणि या सत्याग्रहात बाबासाहेबांनी अतिशय असे काय म्हणजे महत्वाचे दोन चार गोष्टी सांगितल्या की तुम्ही जे सत्याग्रह आपण करतोय या मंदिरासाठी आपल्याला पाहिजे, तर आपण गरज नाही, तर आपला माणूस म्हणून माणूस जगण्याचा अधिकार म्हणून हा सत्याग्रह करतो. तर त्याच्यात बरंच त्यांनी एक वाक्य थोडंसं आव्हान होतं तत्कालीन अस्पृश्य आणि सनातनी ब्राह्मणांना. तर ते काय सांगितलं होतं त्यांनी, आज आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत, मंदिरात प्रवेश केल्यामुळे आपले प्रश्न सुटणार नाही. आपले प्रश्न काय आहे? तर राजकीय, सामाजिक आहे. आता आम्ही मंदिरामध्ये शिरलोय, तर आम्ही अस्पृश्य असताना आम्ही मंदिरामध्ये शिरलो लागलो, आम्ही जाऊ लागलो, आम्ही पण देवाचं दर्शन घेऊ लागलो, आम्ही पण तुमच्या समान वागू राहिलो. पूर्वी आम्हाला बंधन होतं, पण तथाकथित लोक आम्हाला आता पण करायला तयार आहे का? हे घडलेलं हे पुढील येणाऱ्या काळात आपल्याला या सत्याग्रहावरून समजेल असं बाबासाहेब म्हणजे काय सांगायचंय का, पहिले आम्हाला पाया पडून दिलं जात नव्हतं, आता आम्ही पाया पडून पडलो, आम्ही सत्याग्रह करून मंदिरात प्रवेश केला, तरी पण या सत्याग्रहातून आपल्याला हे समजतं, आता आम्ही जर देवाच्या पाया पडतो, आम्ही सर्व काय करतो, तर आम्हाला याच्या पुढे लोक स्पृश्य म्हणून समजते का? अस्पृश्य आणि स्पृश्य याच्यात फरक आहे बरं का. अस्पृश्य म्हणजे हीन दर्जाचं, स्पृश्य म्हणजे जो 2 मार्च 1920 रोजी केला. समज सत्याग्रह कोणी केला, केव्हा केला आणि त्याची जर कारण सांगायला गेलं तर ते भरपूर आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत चिरनेरचा सत्याग्रह. चिरनेरचा सत्याग्रह म्हणून एक दुसरा एक त्याला नाव प्रसिद्ध आहे, माहिती आहे का तुम्हाला चिरनेरचा सत्याग्रह?
झाडं तोडून गावाच्या मध्ये आणून लावायचं ते.
नाही. हा सत्याग्रह आपल्या महाराष्ट्रातच झाला,
विहिरीतून पाणी घेऊन.
रायगड जिल्ह्यातच झाला. जंगल
शिकवा मागतो.
जंगल सत्याग्रह सत्याग्रह म्हणून प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये. हा सत्याग्रह केव्हा झाला होता? 25 सप्टेंबर 1930.
दोन्ही नाव द्या ना सर.
हा ते सांगतो मी.
एकाच सत्याग्रहाला दोन नाव आहेत.
हा चिरनेर सत्याग्रह हे गाव आहे, म्हणजे बहुतांशी जिथं जिथं सत्याग्रह झाला तिथं तिथं गावाचं नाव लागलं. उदाहरणार्थ खेडा, चंपारण्य. तर हा जंगल सत्याग्रह जाता हा कुठे जातो तर चिरनेरमध्ये जातो. त्याच्या पार्श्वभूमी खूप मोठी आहे आणि या सत्याग्रहामध्ये बहुतेक सत्याग्रहामध्ये जीवितहानी होत नाही, पण या सत्याग्रहामध्ये जीवितहानी झाली. सप्टेंबर 1930. काय झालं का महाराष्ट्रामधील रायगड जिल्ह्यातील, हा महाराष्ट्रामधील रायगड जिल्ह्यातील उरण तालुका आहे, उरण तालुक्यात हा चिरनेर गाव आहे. तर त्यावेळेस काय केलं होतं का आज अनादी काळापासून आणि वंश परंपरेगत तिथे असणारा आदिवासी बांधव, कातकरी समाज आणि इतर कष्टकरी लोक आधीपासून तिथं शेती करत होते, वंश पारंपरिक शेती करत होते. ब्रिटिशांनी काय केलं की त्यावेळेस जंगलावरतीच आहे, जंगलाचा पाला पाचोळा गोळा करणे आणि त्याच्यातून आपण शेतीला लागलेलं साधन उत्पन्न करणे. तर त्या ब्रिटिशांनी कायदा आणला, त्या कायद्याच्या विरोधात तिथे असणारे आदिवासी म्हणजे आपले लोक, कातकरी लोक, तर कष्टकरी लोक, अशा बहुतांश लोकांनी हा सत्याग्रह करायचं ठरवलं आणि ब्रिटिशांच्या विरोधात कोयता, कुऱ्हाड, विळा ज्या हातात म्हणजे लाकडी अवजारांपासून तर लोखंडी अवजारांपर्यंत आणि या सत्याग्रहाचा संबंध कुठे येतोय तर महात्मा गांधींना आधी केलेला. पण झालं काय का मतभेदामुळं, ब्रिटिशांच्या मतभेदामुळं आणि आपल्या लोकांच्या बोली भाषेच्या मतभेदामुळं या सत्तेला हिंसक वळण लागलं आणि या सत्तेमध्ये ब्रिटिशांनी आपल्या लोकांवरती बरेचसे नाव आहेत त्याच्यावरती गोळीबार केली. तसंच महादू नाईक पण पलटवार केला आणि कोयत्याने दोन तीन ब्रिटिशांना अधिकाऱ्यांना मारून टाकलं, कापून टाकलं. म्हणजे हा सत्याग्रह प्रसिद्ध आहे चिरनेरचा सत्याग्रह, कारण ही घटना कुठं घडली ती चिरनेरमध्ये घडली, त्याच्यामुळे हा चिरनेरचा सत्याग्रह प्रसिद्ध आहे. त्याला जंगल सत्याग्रह म्हणतात. लागलं होतं त्याच्यामध्ये जे ठाणे याच्यामध्ये बरेचसे आदिवासी माणसं होते आणि त्यामुळे ब्रिटिशांचे पण अधिकारी नेले. तर समजलं तुम्हाला जंगलचा सत्याग्रह हा कुठं झाला तर रायगड जिल्ह्यातील झालता, चिरनेर या ठिकाणी झाला. आणि केव्हा झालता तर 25 सप्टेंबर 1930. त्याच्यानंतर आपण झेंडा सत्याग्रह पाहू. झेंडा सत्याग्रह म्हणजे माहिती आहे तुम्हाला काय? केव्हा झाला होता तर 1923. केव्हा झाला माहिती आहे का? तर 1923 होतं. त्याला झेंडा सत्याग्रह म्हणतात. तर भारतात एक स्वतंत्र ध्वज असावा आणि त्याची सुरुवात ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली नसावा, त्याच्यामुळे झेंडा सत्याग्रह करण्यात आला. नागपुरात झाला. नंतर तो पूर्ण देशभरात पसरला. अनेक ठिकाणी झेंडा सत्याग्रह करण्यात आले, म्हणजे आपल्या देशाचे झेंडे अधिकृतपणे लावण्यात आले. तसंच शिवाय इतर ठिकाणी किंवा इतर भागातही हा झेंडा सत्याग्रह करण्यात आला. पण सर्वात प्रथम कुठं झाला तर नागपुरात झाला. बघितले त्यानंतर केव्हा झाले ते, त्यांची तारीख बघितली आपण, ते कुठे झाले ते बघितलं आपण. आणि प्रत्येक सत्याग्रहाचं एक विशिष्ट वैशिष्ट्य होतं. काही जंगल संदर्भात होते, तर काही शेतकऱ्यांच्या संदर्भात होते, तर काही धर्म पुरुषांच्या उद्धारासाठी होते, तर काही म्हणजे राष्ट्रीय ध्वजाचं प्रतीक असो, आपल्या देशाचं एक स्वतंत्र प्रतीक असो, त्याच्या संदर्भात चालू होतं. तर आपण बरेचसे सत्याग्रह बघितले. किती सत्याग्रह बघितले आपण? केव्हा सुरू झाले, तिथं ते सुरू करणारे व्हाईसरॉय कोण होते हे आपण बघितलं. त्याच्यानंतर 1942 भारत छोडो आंदोलन बघितलं. त्याच्यामध्ये महात्मा गांधींनी दिलेली घोषणा बघितली आपण.
त्याच्यानंतर आपण महात्मा गांधींचे दोन सत्याग्रह बघितले, एक खेडाचा बघितला, एक चंपारण्याचा बघितला. त्याच्यानंतर आपण एक जंगलचा सत्याग्रह बघितला, एक झेंडा सत्याग्रह बघितला आणि एक काळाराम मंदिर प्रवेश झाला. ते लक्षात राहतील ना? कुठे झाले लक्षात राहतील ना? माहिती ना कुठे झालं? नाशिकमध्ये झालं, बरोबर. खेडा कुठं? गुजरातमध्ये झालं. चंपारण्य कुठं? बिहारमध्ये झालं. ठीक आहे, समजलं? चला, कर म्हणजे. किती वाजले काय? हा?